नमस्कार बांधवांनो, सध्या आपण अंजली बापूराव माळी यांच्या घरी आलेलो आहोत. मागील 1.5 ते 2 महिन्यापासून आपण तिच्या किडनीच्या प्रत्यारोपणासाठी समाजामध्ये आर्थिक मदत मागत होतो, कारण की कुटुंबाची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. 1.5 एकर जमीन आहे, सोयाबीन तर काहीच झालं नव्हतं, निसर्गाने तर दगा दिलेला होता. म्हणून आपण समाजाला आवाहन केलं होतं की अंजलीच्या किडनी प्रत्यारोपणासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत करावी. हीच बाब ऐकून आपल्या ईट येथील अमन भालेराव यांना सुद्धा ही बाब माहिती झाली आणि त्यांनी पाठीमागील जवळजवळ एक महिन्यापासूनच ही संकल्पना केली होती की आपण सुद्धा त्या अंजलीच्या उपचारासाठी मदत करणार आहोत, परंतु योग जुळून येत नव्हता. ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी यायचो त्यावेळेस डायलिसिससाठी अंजली ही बीडला जात होती, परंतु आज योग जुळून आला आणि अमन यांना सुद्धा आम्ही सांगितलं की चला आपण घरी जाऊया आणि तिला काही ना काही आर्थिक मदत करूया. तर या ठिकाणी मी अमनलाच विनंती करतो की जी काय फुलना फुलाची पाकळी म्हणून जी आर्थिक मदत करणार आहे ती आपण अंजलीकडे सुपूर्द करावी. बांधवांनो, उपचाराचा खर्च अतिशय मोठा आहे. आपण संभाजीनगर या ठिकाणी एस्टिमेट आणलेलं होतं, 8 लाख रुपयाचं एस्टिमेट आहे, परंतु इतर सुद्धा अनेक खर्च असतात. जाणं येणं असेल, मेडिकल असेल, तिथं राहणं असेल, त्याच्यासाठी आपण ही आर्थिक मदत करत आहोत आणि समाजाने अतिशय चांगली मदत केलेली आहे. आपणही या मदतीमध्ये सहभागी व्हावं आणि फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत करावी हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद.